नमस्कार मित्रांनो, मी अमित मागावे. मित्रांनो, तुम्ही आता 2025मध्ये जर पोस्टाची स्कीम बघितली तर तुम्हाला 40,000 रुपये जमा करून 15 वर्षामध्ये 10,84,850 रुपये जे आहे हे मिळणार आहे. तर हे पैसे कशाप्रकारे तुम्हाला मिळणार आहे, कोणती अशी पोस्टाची नवीन स्कीम 2025मध्ये आलेली आहे, याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहे. व्हिडिओ पहिल्यापासून तर शेवटपर्यंत नक्की बघा, तरच ही स्कीम तुम्हाला समजायला येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा. चला तर हा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघितले तर जर तुम्हाला तुमचे पैसे सुरक्षित ठिकाणी गुंतवायचे असतील आणि शेअर बाजारातील धोक्यांपासून दूर राहायचे असतील आणि पोस्टाच्या अशा सेव्हिंग स्कीमबद्दल तुमच्या मनात काय उत्तम पर्याय असू शकतो? तर मित्रांनो, आज खास म्हणजे पोस्टाच्या सर्व योजना व सरकार चालवते, त्यामुळे यामध्ये धोका फारच कमी असतो. तर मित्रांनो, पोस्टाच्या या सर्व योजना ज्या आहेत गावोगावात तसेच शहरामध्ये पोहोचवल्या गेलेल्या आहेत आणि नागरिक देखील सहजपणे यामध्ये गुंतवणूक करू शकतो. मित्रांनो, गुंतवणूक कमी व उत्पन्न असलेले जास्त अशा प्रकारचे या ठिकाणी ही आता पोस्टाच्या नवीन नवीन स्कीम येत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर कमी उत्पन्न असलेले लोकही थोडी थोडी बचत करून तो निधी जो आहे हा तयार करू शकतात. तर मित्रांनो, मुलांच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी, निवृत्तीसाठी किंवा कर वाचवण्यासाठी या योजनेचा वापर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आजच्या व्हिडिओत आपण सर्व काही पोस्ट ऑफिसच्या सर्व खास योजनांबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, पहिली योजना सुकन्या समृद्धी योजना. ही योजना विशेष म्हणजे 0 ते 10 वर्षाच्या मुली ज्या आहेत यांच्यासाठी लागू होते. जर तुमच्या घरात या वयोगटातील एखादी मुलगी असेल तर तिच्या नावावर जे खाते उघडू शकतो. आणि या योजनेतील सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे व्याजदर तुम्हाला या एका वर्षाला जे आहे हे 8.2% जे आहे हे व्याज मिळते, जे अनेक योजनांपेक्षा जास्त आहे. मित्रांनो, या योजनेत तुम्हाला वर्षाला किमान 250 रुपये ते 1.5 लाखापर्यंत हे तुम्ही रक्कम जमा करू शकता. म्हणजेच मित्रांनो, ही योजना सर्वसामान्य कुटुंबापासून गुंतवणूक करण्यापर्यंत सर्वांसाठी अगदी सोपी आणि सुलभ आहे. मित्रांनो, खाते उघडल्यानंतर 15 वर्षे तुम्ही पैसे जमा करू शकता आणि 21 वर्षे झाल्यानंतर खात्याची मुदतपूर्व बंद होते. तर मित्रांनो, मुलगी जर 18 वर्षाची झाल्यावर या ठिकाणी त्याच्या शिक्षणासाठी किंवा इतर काही कारणासाठी रक्कमही काढता येते. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे या योजनेच्या गुंतवणुकीवर तुम्हाला कर सवलत मिळते. मित्रांनो, ही योजना ट्रिपल कॅटेगरीसाठी असते. मित्रांनो, गुंतवणूक, व्याज आणि मॅच्युरिटी ही तीन गोष्टी यामध्ये टॅक्स फ्री असतात. तर मित्रांनो, ही योजना तुमची बचत करण्याची सवय अधिक मजबूत बनवू शकते. त्यासाठी फार मोठा ताणही तुम्हाला येत नाही.
मित्रांनो, आता पुढच्या योजनेबद्दल बोलूया. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितले तर रिकरिंग डिपॉझिट म्हणजे RD. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला सध्या तर 6 ते 7% व्याज जो आहे हा मिळत आहे, जे फिक्स डिपॉझिट जवळजवळ. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ही योजना सरकार चालवते, यामुळे यात कोणताही धोका निर्माण होत नाही. RDची मुदत 5 वर्षे असते आणि 60 महिन्यापर्यंत तुम्ही जर नियमित बचत करायची आणि मॅच्युरिटीवर मूळ रक्कम प्लस व्याज मिळते. ही योजना त्यांच्यासाठी सर्वात उत्तम आहे जे मुलांच्या शिक्षणासाठी, आवश्यक खर्चासाठी, इमर्जन्सी फंडासाठी थोडं थोडं पैसे वाचवून साठवणूक करतात. तर मित्रांनो, ह्या योजनेकडे तुम्ही नक्की जाण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, पुढची योजना म्हणजे पब्लिक प्रॉव्हिडंट फंड म्हणजे PPF. ही योजना सर्वात विश्वासार्ह व करमुक्त योजना मानली जाते. मित्रांनो, जर तुम्हाला सुरक्षित व दीर्घकालीन आणि कर बचत करण्यासही जी गुंतवणूक आहे ही म्हणजे हीच एक महत्त्वाची PFF योजना सर्वात उत्तम तुमच्यासाठी ठरू शकते. मित्रांनो, ही योजना जी आहे ही 15 वर्षाची असते. या 15 वर्षात तुम्ही हवे ते असल्यास 5-5 वर्षाच्या टप्प्यामध्ये पुढे हे जी रक्कम जी आहे ही खात्यामध्ये ठेवू शकता, तेही व्याजसह. आणि तुम्ही दरवर्षी किमान 500 आणि कमाल 1.5 लाखापर्यंत इतकी गुंतवणूक करू शकता. तर मित्रांनो, सर्वात मोठी ताकद म्हणजे यालाच व्याजदर आणि संपूर्ण रक्कम ही पूर्णपणे करमुक्त असते. ना गुंतवणुकीवर कोणता कर द्यायचा, ना व्याजावर कोणची मॅच्युरिटीवर कर द्यायचा. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही योजना म्हणजे PFF योजना आहे. जर मित्रांनो, आपण जर पुढे अजून एक योजना बघितली तर किसान विकास पत्र म्हणजे KVP. मित्रांनो, ही एक योजना फिक्सेड इन्कम स्कीम आहे. मित्रांनो, या योजनेत तुमची रक्कम सुमारे 115 महिने म्हणजेच 9 वर्षे 5 महिन्यात दुप्पट होते. मित्रांनो, सध्या तर या योजनेवर 7.5% कंपाऊंड व्याज जे आहे हे मिळते. मित्रांनो, उदाहरणार्थ जर तुम्ही 1 लाख गुंतवणूक केले तर 1 वर्षे 5 महिन्यातील ते 2 लाख होतील. तर मित्रांनो, तेही कोणताही धोका न घेता. तर मित्रांनो, या ठिकाणी ह्या योजनेतील गुंतवणुकीसाठी कोणतेही उत्पादन मर्यादा नाही आणि कोणतेही भारतीय नागरिकत्व या ठिकाणी गुंतवणूक जे आहे हे करू शकते. तर मित्रांनो, किमान गुंतवणूक हे 1000पासून त्यानंतर 100च्या पटीत रक्कम जी आहे ही वाढवता येते. मित्रांनो, तर अशा प्रकारच्या हे पोस्टाच्या नवीन नवीन 2025साठी अत्यंत महत्त्वाच्या अशा स्कीम होत्या. तुम्हाला कोणती स्कीम आवडली कॉमेंट करून कळवा आणि कोणत्या तुम्ही योजनेत गुंतवणूक करत असाल तर ते देखील कळवायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा अशाच महत्त्वाच्या आणि नवीन नवीन योजनांची माहिती घेण्यासाठी. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.